नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहात क्रॉप सायन्स म्हणजे काय असते, त्याचबरोबर क्रॉप सायन्सचा अभ्यासक्रम काय असतो आणि बारावी सायन्सला महाराष्ट्र स्टेट बोर्डचा पेपर पॅटर्न कसा असतो, कशा प्रकारचे प्रश्न विचारतात याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. ओके विद्यार्थी मित्रांनो, crop science, okay crop science हा बायफोकल सब्जेक्ट आहे. ओके, बायफोकल म्हणजे द्विलक्षी अभ्यासक्रम आहे. म्हणजे याचा उद्देश जो असतो तो शैक्षणिक उद्देशाबरोबरच याचा उद्देश हा व्यावसायिक उद्देशसुद्धा असतो. ओके, यामुळे याला बायफोकल बी फोर असे म्हणतात. ओके विद्यार्थी मित्रांनो, क्रॉप सायन्स म्हणजेच स्टडी ऑफ क्रॉप्स. क्रॉप म्हणजेच काय तर पीक, पिकांचा सायंटिफिक दृष्टिकोनातून अभ्यास. ओके, शास्त्रीय दृष्टिकोनातून पिकांचा अभ्यास करणे म्हणजेच काय क्रॉप सायन्स. ओके, या क्रॉप सायन्समध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जी काही आपल्याला फील्ड क्रॉप आहेत, ओके, खरीप हंगामातील आणि रब्बी हंगामातील फील्ड क्रॉपचा अभ्यास हा इयत्ता बारावीमध्ये केला जातो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आता पाहूयात इयत्ता बारावीमध्ये नेमका जो काही पॅटर्न असतो, ओके, मा जे काही गुणांचा पॅटर्न असतो त्या टोटल मार्क्सचा पॅटर्न बघू. ओके विद्यार्थी मित्रांनो, क्रॉप सायन्स या विषयासाठी एकूण मार्क दोनशे असतात. ओके, आणि या दोनशे मार्कमध्ये ओके दोन भाग पडतात. एकशे वीस मार्क प्रॅक्टिकल असतात आणि ऐंशी मार्क थिअरीसाठी असतात. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो त्या एकशे वीस मार्कमध्ये म्हणजे ज्याला जे काही प्रॅक्टिकल आहेत त्यामध्ये दोन पेपर असतात. पेपर वन असतो साठ मार्कसाठी आणि पेपर टू असतो साठ मार्कसाठी. म्हणजे पेपर वनला साठ मार्क प्रॅक्टिकलला आणि पेपर टूला साठ मार्क प्रॅक्टिकलला. ओके, त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो ऐंशी मार्क फॉर थिअरी. ओके, दोनशेपैकी एकशे वीस मार्क प्रॅक्टिकल आणि ऐंशी मार्क थिअरी. त्यामध्ये दोन पेपर असतात. फर्स्ट पेपर असतो चाळीस मार्क आणि सेकंड पेपर असतो चाळीस मार्क. ओके, समजतंय?
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता बघूयात क्रॉप सायन्स पेपर वनचा थिअरीचा सिलेबस, जे की चाळीस मार्कसाठी आहे. ओके, त्यामध्ये पहिला जो पार्ट आहे तो crop production one kharif crop आणि दुसरा जो पार्ट आहे तो प्रोडक्शन ॲग्रॉनॉमी वन. ओके, हा झाला थिअरीचा सिलेबस. त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम पाहूयात क्रॉप प्रोडक्शन वन म्हणजे खरीप क्रॉपचा अभ्यास आपल्याला क्रॉप सायन्स पेपर वनमध्ये करायचा आहे. ओके, या पेपर वनमध्ये जो पहिला भाग आहे तो म्हणजे cereal crops. Okay, cereal crop म्हणजे काय? जे काही तृणधान्य पिके आहेत त्या तृणधान्य पिकांचा अभ्यास आपल्या शास्त्रीय दृष्टिकोनातून इथं करायचा आहे. ओके, म्हणजे त्याचं बोटॅनिकल नेम काय, त्याची फॅमिली कोणती, त्याचं कुळ कोणतं, ओके, त्याच्या व्हरायटीज कोणत्या, sowing time, sowing method, okay, पेरणीची पद्धत कोणती, कशा पद्धतीने पेरणी करतात, ओके, कधी पेरणी करतात, त्याचं उत्पन्न किती मिळतं, त्याच्या आंतरमशागत कशी करायची, त्याच्या वर पेस्ट आणि डिसीज म्हणजे किडीचा आणि रोगांचा प्रादुर्भाव झाला तर त्याच्यावर त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, या सर्व गोष्टींचा अभ्यास शास्त्रीय दृष्टिकोनातून इथं या क्रॉप सायन्समध्ये केला जातो. ओके, तर त्यामध्ये सिरियल क्रॉपमध्ये पहिलं पीक आहे पॅडी म्हणजेच भात. ओके, त्यानंतर आहे स्वार्घम म्हणजेच ज्वारी, त्यानंतर आहे बाजरी. ओके, त्यानंतर आहे मेज म्हणजेच मका. ओके, त्यानंतर जे काही मिल्लेट आहेत, ओके, त्यामध्ये फिंगर मिल्लेट, नाचणी, प्रोसो मिल्लेट, वरई, फॉक्सटेल मिल्लेट, राळ आणि कोडो मिल्लेट म्हणजेच कोदरा या पिकांचा अभ्यास आपल्याला ॲज अ सिरियल क्रॉप म्हणून इथं करायचा आहे. ओके, हा झाला पहिला भाग कशामधला? Kharif crops. Okay, that is crop production one in paper one. Okay, paper वनमधला हा झाला पहिला भाग. ओके, त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो पेपर वनमध्ये दुसरा भाग, तो म्हणजेच फायबर क्रॉप्स. ओके, म्हणजे जी काही तंतुमय पिके आहेत त्यामध्ये आहे कॉटन म्हणजे कापूस, जूट म्हणजे ताग, डेक्कन हेम्प म्हणजे अंबाडी, सन हेम्प म्हणजे बारू. ओके, तर या चार पिकांचा अभ्यास आपल्याला ॲज अ फायबर क्रॉप म्हणून इथं करायचा आहे. ओके, त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो pulse crops. Okay, pulse crop म्हणजे काय? तर डाळवर्गीय पिके. तर या डाळवर्गीय पिकामध्ये आपल्याला रेड ग्राम म्हणजे तूर, ब्लॅक ग्राम म्हणजे उडीद, ग्रीन ग्राम म्हणजे मूग, सोयाबीन, हॉर्स ग्राम म्हणजे कुळीथ, किडनी बीन म्हणजे राजमा. ओके, या पिकांचा अभ्यास आपल्याला ये जे काही red gram, black gram, green gram, soybean, horse gram आणि किडनी बीन या पिकांचा अभ्यास आपल्याला या भागामध्ये आपल्याला इथं करायचा आहे. ओके,
मग रूममध्ये बस
After that जो चौथा जो पार्ट आहे, ओके, चौथा पार्ट आहे तो म्हणजे oil seed crops. Okay, oil seed crop म्हणजे काय? तेलवर्गीय पिके. ओके, विद्यार्थी मित्रांनो, या ऑइल सीड क्रॉपमध्ये आपल्याला ग्राउंडनट म्हणजेच भुईमुग, सेजामा म्हणजेच तीळ, सनफ्लॉवर म्हणजेच सूर्यफूल, नायजर म्हणजेच कारळ, कॅस्टर म्हणजेच एरंडी. ओके, या पाच पिकांचा अभ्यास आपल्याला as a oil seed crop म्हणून इथं करायचा आहे. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आले चारा पिके. ओके, चारा पिके म्हणजे काय? Fodder crops. Okay, या फोडर क्रॉपमध्ये आपल्याला गिनिया ग्रास म्हणजेच गिनिया गवत, पॅराग्रास पॅरागवत, नेपियर ग्रास, गजराज, काऊपी आणि क्लस्टर बीन. काऊपी म्हणजेच काय? चवळी आणि क्लस्टर बीन म्हणजेच काय? गवार. ओके, या चारा पिकांचा अभ्यास, ओके, जी चारा पिके जनावरांना खाद्य म्हणून आपण वापरत असतो, या चारा पिकांचा अभ्यास अगदी डिटेलमध्ये आपल्याला या पाचव्या भागामध्ये करायचा आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे पाच भाग झाले. ओके, कोणकोणते? पहिला जो भाग आहे तो सिरियल क्रॉप्स, त्यानंतर फायबर क्रॉप्स, त्यानंतर पल्स क्रॉप्स, त्यानंतर ऑइल सीड क्रॉप्स आणि फोडर क्रॉप्स. या पाच प्रकारच्या पिक क्रॉपचा पिकांचा आपल्याला अभ्यास या पार्ट वनमध्ये करायचा आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर पार्ट वनमधला दुसरा जो पार्ट आहे तो आहे प्रोडक्शन ॲग्रोनॉमी वन. ओके विद्यार्थी मित्रांनो, प्रोडक्शन ॲग्रोनॉमी वनमध्ये क्लासिफिकेशन ऑफ क्रॉप प्लांट्स म्हणजे जे काही पिकं आहेत त्या पिकांचं वर्गीकरण, ओके, वेगवेगळ्या पद्धतीनं जे काय वर्गीकरण आहे ते वर्गीकरण इथं आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर सॉईल क्लासेस, मृदाचं सॉईल म्हणजे काय? मृदा म्हणजे माती, त्याचं वर्गीकरण, फार्म मॅनेजमेंट म्हणजे क्षेत्र व्यवस्थापन कसं करतात. ओके विद्यार्थी मित्रांनो, प्रोडक्शन ॲग्रोनॉमी वनमधला जो पार्ट आहे तो पेपर सेकंडमध्ये विचारू शकतात, परंतु जो काही क्रॉप प्रोडक्शनचा जो पार्ट आहे तो क्रॉप प्रोडक्शनचा पार्ट म्हणजेच ही fodder crops, oilseed crops, pulse crops, fibre crops आणि सिरियल क्रॉप्स हे तुम्हाला पेपर सेकंडमध्ये वापरणार नाहीत, विचारणार सॉरी विचारणार नाहीत, हे फक्त तुम्हाला पेपर फर्स्टमध्ये विचारणार. परंतु हा जो काही प्रोडक्शन ॲग्रोनॉमी वनचा पार्ट आहे तो तुम्हाला पेपर सेकंडमध्ये विचारू शकतात. आणि पेपर सेकंडमध्ये ज पेपर फर्स्टमध्ये जसा प्रोडक्शन ॲग्रोनॉमी वनचा पार्ट आहे, ओके, तसाच पार्ट पेपर सेकंडमध्ये प्रोडक्शन ॲग्रोनॉमी टू आहे तो पार्ट तुम्हाला पेपर वनमध्ये विचारू शकतात. हे इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता पाहूयात आपण पेपर सेकंडचा थेरीचा सिलेबस. ओके, त्यामध्ये जसं पेपर फर्स्टमध्ये दोन पार्ट होते, crop production one, crop production two, इथं क्रॉप प्रोडक्शन टू आणि production agronomy two. Okay, paper फर्स्टमध्ये crop production one and production agronomy one, paper सेकंडमध्ये crop production two and production agronomy two. Okay, do you understand?
विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया आपण क्रॉप प्रोडक्शन टूमध्ये जे काही पिकं आहेत त्याचा आपण म्हणजे कोणकोणत्या पिकांचा आपला अभ्यास क्रॉप प्रोडक्शन टूमध्ये करायचा आहे. त्यामध्ये पहिला जो पार्ट आहे तो कमर्शियल क्रॉप्स म्हणजे नगदी पिके जे की पैसा मिळवून देतात. ओके, त्यामध्ये पहिला आहे शुगर केन म्हणजे ऊस, टोबॅको तंबाखू, पोटॅटो बटाटा, चिली मिरची, टर्मेरिक हळद, जिंजर अद्रक, ओनियन कांदा. ओके, या पिकांचा अभ्यास ॲज अ कमर्शियल क्रॉप म्हणून आपल्याला पेपर सेकंडमध्ये करायचा आहे. ओके, त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो रबी सिरियल क्रॉप्स. ओके, म्हणजे जे जे सिरियल क्रॉप म्हणजे जे तृणधान्य पिके रब्बी हंगामात घेतली जातात त्यांना रबी सिरियल क्रॉप्स म्हणतात. त्यामध्ये पहिला आहे वीट आणि दुसरा आहे रबी ज्वार. ओके, म्हणजे गहू आणि रबी ज्वारी या दोन पिकांचा अभ्यास आपल्याला as a rabi cereal crop म्हणून पेपर सेकंडमध्ये करायचा आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर तिसरा जो पार्ट आहे तो म्हणजे रबी पल्स क्रॉप्स म्हणजे डाळवर्गीय पिके. यामध्ये ग्राम, हरभरा, पी, वाटाणा, लेंटिन, मसूर. ओके, या तीन डाळवर्गीय पिकांचा अभ्यास आपल्याला इथं करायचा आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आहे चौथा पार्ट तो म्हणजे रबी ऑइलसीड क्रॉप्स म्हणजे तेलवर्गीय पिके. यामध्ये सॅफ्लावर म्हणजे इथं सूर्यफूल नाही, इथं करडई आहे, सॅफ्लावर म्हणजे करडई. ओके, त्यानंतर लिनसीड, जवस, मस्टर्ड, मोहरी. ओके, या तीन पिकांचा अभ्यास आपल्याला as a oilseed crops म्हणजे रब्बी हंगामात जे ऑइलसीड क्रॉप घेतले जातात त्या रब्बी हंगामातील ऑइलसीड क्रॉपमध्ये या तीन पिकांचा अभ्यास करायचा आहे. ओके, सॅफ्लावर, लिनसीड आणि mustard. Okay, do you understand? त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपला आहे पाचवा पार्ट, त्यामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे रब्बी फॉडर क्रॉप्स. ओके, ज्याप्रमाणे खरीप फॉडर क्रॉपचा आपण अभ्यास पार्ट वनमध्ये केला त्याचप्रमाणे रब्बी फॉडर क्रॉप आहे ते म्हणजे ल्युसर्न, बरसीम आणि ओट या तीन चारा पिकांचा अभ्यास आपल्याला पार्ट टूमध्ये करायचा आहे. Okay, do you understand? विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे पार्ट वनमध्ये प्रोडक्शन ॲग्रोनॉमी वन हा पार्ट होता त्याप्रमाणे पार्ट टूमध्ये प्रोडक्शन ॲग्रोनॉमी टू हा पार्ट आहे आणि या प्रोडक्शन ॲग्रोनॉमी टूचा जो जो काही सिलेबस आहे त्याचा अभ्यास तुम्हाला पार्ट वनमध्ये विचार विचारला जाऊ शकतो आणि प्रोडक्शन ॲग्रोनॉमी वनचा पार्ट प्रोडक्शन ॲग्रोनॉमी टूमध्ये पेपर सेकंडमध्ये विचारला जाऊ शकतो. ओके, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रोडक्शन ॲग्रोनॉमी टूमध्ये आपल्याला quick soil test and plant tissue test, planning for irrigation and farm management. Okay, या तीन मुद्द्यांचा अभ्यास आपल्याला प्रोडक्शन ॲग्रोनॉमी टूमध्ये करायचा आहे. Okay, do you understand?
तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण इयत्ता बारावीसाठी ओके जो की क्रॉप सायन्सचा महाराष्ट्र स्टेट बोर्डून दिलेला जो काही सिलेबस आहे तो सिलेबस बघितला. ओके, यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता बघूयात जे काही पेपर पॅटर्न असतो. ओके, तो पेटर पेपर पॅटर्न नेमकं स्टँडर्ड ट्वेल्वसाठी कसा असतो. विद्यार्थी मित्रांनो, पेपर असतो चाळीस मार्कचा, पेपर वन चाळीस मार्क, पेपर टू चाळीस मार्क. ओके, त्यामध्ये चाळीस मार्कसाठी वेळ असतो दोन तास. ओके, त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक प्रश्न असतो आठ मार्कला, एकूण पाच प्रश्न असतात, आठ गुणिले पाच. ओके, आठ मार्कला एक प्रश्न बरोबर आठ गुणिले पाच बरोबर चाळीस. ओके, तर चाळीस मार्कचा तुमचा तो पेपर असतो, प्रत्येक प्रश्न आठ मार्कला असतो. त्यामध्ये क्वेश्चन नंबर वन ए जो आहे तो फिल इन the blank असं, क्वेश्चन नंबर वन ए जो आहे ओके तो फिल इन the blanks असतो आणि त्या फिल इन the blanks सहा असतात आणि सहा फिल इन the ब्लँकला तुम्हाला सहा मार्क असतात. ओके, त्यानंतर question number one B, define the following terms. तीन दिलेले असतात ए बी सी, त्यापैकी तुम्हाला दोन सोडायचे असतात, दोन मार्क असतात. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो question number two, write short notes. सहा दिलेले असतात, त्यापैकी तुम्हाला चार सोडायचे असतात. त्यामध्ये जे काही वेगवेगळे इंटरकल कल्चरल ऑपरेशन असतील, इकॉलॉजी असेल, हार्वेस्टिंग असेल, यील्ड असेल आणि ऑल अदर ॲक्टिव्हिटीज असतील. ओके, त्या सहा तुम्हाला तिथं शॉर्ट नोट विचारल्या जातात, त्यापैकी तुम्हाला तिथं चार सॉल्व करायचे असतात. ओके, आणि प्रत्येक शॉर्ट नोट्सला तुम्हाला दोन मार्क असतात. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो question number three, attempt any four of the following. Okay, सहा दिले असतात, सहापैकी तुम्हाला तिथं चार सोडायचे असतात. Okay, W H type question असतात. ओके, क्वेश्चन नंबर टूमध्ये शॉर्ट नोट असतात, परंतु क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये डब्ल्यू एच टाईप. ओके, अशा प्रकारचे प्रश्न डब्ल्यू एच टाईप प्रश्न इथं विचारले जाऊ शकतात. प्रत्येक प्रश्न दोन मार्कला, सहा दिले असतात, सहापैकी चार सोडायचे, एकूण बेचोक आठ. ओके, चार प्रश्नाला आठ मार्क असतात. Okay, do you understand? Then विद्यार्थी मित्रांनो क्वेश्चन नंबर फोर जो आहे तो क्वेश्चन नंबर फोर तुम्हाला एकतर सोलली फक्त क्वेश्चन नंबर फोरच सॉल्व करायचा किंवा क्वेश्चन नंबर फोर ए आणि क्वेश्चन नंबर बी हा सॉल्व करायचा असतो. Okay, question number four A आणि बीला दोन्ही मिळून क्वेश्चन नंबर फोर जो आहे तो असा टेब्युलर फॉर्म असतो. हा टॅब्युलर फॉर्मॅट तुम्हाला तिथं सॉल्व करायचा असतो. चार क्रॉप दिलेले असतात, चार क्रॉपमध्ये त्या क्रॉपचं पहिल्यांदा नेम ऑफ the crop असतं, त्याचं परत स्पेसिफिकेशन बॉटनिकल नेम असेल किंवा फॅमिली असेल, ओरिजिन असेल, व्हरायटी असेल, यील्ड असेल. ओके, फॅमिली असेल, व्हराय ओरिजिन असेल, यील्ड व्हरायटी असेल, यील्ड असेल, त्यानंतर मॅच्युरिटी साईन असेल, ओके, त्यानंतर जे काही आणखी त्याच्यामध्ये इंटरकल्चर ऑपरेशन असतील, ओके, मॅच्युरिटी सायन्स असतील, ओके, हार्वेस्टिंग असेल, हार्वेस्टिंग पिरियड असेल, ओके, मॅच्युरिटी पिरियड असेल, अशा वेगवेगळे प्रकारचे तिथं तुम्हाला चार मुद्दे विचारले जाऊ शकतात आणि त्या चार मुद्द्यांची माहिती तुम्हाला त्या चार क्रॉपची इथं लिहायची असते आणि प्रत्येक मुद्दा जो आहे तुम्हाला हाफ मार्कला असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा टॅब्युलर फॉर्मॅट जर सॉल्व्ह करायचा नसेल, हा आठ मार्कसाठी असतो, तर तुम्हाला तिथं क्वेश्चन नंबर फोर ए आणि क्वेश्चन नंबर फोर बी हा सॉल्व्ह करायचा असतो. तर क्वेश्चन नंबर फोर ए काय असतो? Supply information about dash crop on the following points. म्हणजे कोणताही एक क्रॉप देतात, त्याचे तीन पॉईंट दिलेले असतात, त्या तीन पॉईंटपैकी तुम्हाला दोन पॉईंट सोडायचे असतात. फॉर एक्झाम्पल इकॉलॉजी असेल, प्रिपरेशन ऑफ लँड असेल, व्हरायटीज असतील, इंटरकल्टी इंटरकल्चरल ऑपरेशन्स असतील, त्या तीन पॉईंटपैकी तुम्हाला तिथं दोन पॉईंट सॉल्व्ह करायचे असतात. त्याचप्रमाणे क्वेश्चन नंबर बीमध्ये सुद्धा एक क्रॉप विचारलं जातं, कोणताही एक क्रॉप, त्या एक क्रॉपचे तीन पॉईंट दिले जातात, त्या तीन पॉईंटच्या पैकी तुम्हाला तिथं दोन पॉईंट सॉल्व्ह करायचे असतात. Okay, do you understand? त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा झाला last question, question number five. याच्यामध्ये सुद्धा supply information about dash crop on the following point. कोणताही एक क्रॉप दिलं जातं, त्या एक क्रॉप क्रॉपचे सहा पॉईंट दिले जातात, त्या सहा पॉईंटपैकी तुम्हाला कोणतेही चार पॉईंट विचारले जातात, प्रत्येक पॉईंट दोन मार्कला. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हा जो पॅटर्न आहे हा पेपर पॅटर्न पेपर वन आणि पेपर टूसाठी सुद्धा विचारला जाऊ शकतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण जे काही पेपर वन आणि पेपर टू क्रॉप सायन्सला त्याचे मार्किंग सिस्टीम, त्याचबरोबर जो काही सिलेबस आहे, खरीप पेपर वनमध्ये कोणते क्रॉप विचारतात, पेपर टूमध्ये कोणते क्रॉप विचारतात, ओके, याचा अगदी डिटेलमध्ये अभ्यास आपण इथे केला आहे. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जो काही तुम्हाला नोट्स वापरायचे आहे, ओके, जे काही बुक वापरायचं आहे ते बुक आहे क्रॉप सायन्सचं. ओके, त्याचे क्रॉप सायन्स पेपर वन आणि क्रॉप सायन्स पेपर टू जे की प्रज्ञा लातूर पॅटर्न नोट्स आहे, ओके, निकिता पब्लिकेशनचं आहे आणि त्याचे लेखक आहेत देशमुख, दिलीप के देशमुख सर. ओके, दोन्ही पुस्तकांचे लेखक हे दिलीप दिलीप के देशमुख सर आहेत. पी एल पी एनचं तुम्ही पुस्तक हे प्रिपरेशनसाठी वापरू शकता. Okay, do you understand?